ग्रामसडक योजनेच्या पॅकेज टेंडरच्या कामांची चौकशी करून थांबवा एम आय एम पक्षाची जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे मागणी अन्यथा जनहित याचिका दाखल करणार डॉक्टर कुमार कांबळे प्रधानमंत्री ग्रामसडक योजना आणि मुख्यमंत्री ग्रामसडक योजना या दोन योजनांच्या माध्यमातून सांगलीसह महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये पॅकेज टेंडर प्रक्रिया सुरू केली आहे या टेंडरद्वारे एकशे अठ्ठ्याण्णव कोटी सत्तेचाळीस लाखांच्या कामाची निविदा काढण्यात आली आहे सदर टेंडरमधील कामेही शेतकऱ्यांसाठी तोट्याची आहेत तसेच बेकायदेशीर टेंडर प्रक्रिया राबवण्यात येत असल्याने सदरची प्रक्रिया रद्द करून सर्व कामांची तात्काळ आठ दिवसात वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत सखोल चौकशी करावी अन्यथा मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्याचा इशारा एम आय एम पक्षाच्या वतीनं देण्यात आला याबाबतचे निवेदन जिल्हाध्यक्ष डॉक्टर महेशकुमार कांबळे यांच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहेत प्रधानमंत्री ग्राम सडक योजना अंतर्गत सांगली जिल्ह्यातील मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत जी कामं धरण्यात आलेली होती रस्त्यांची त्या कामाची म्हणजे विभागणी अशी करण्यात आलेली आहे की ग्रामसडक मंत्र्यांच्या मार्फत मंत्रालयातूनच हा जी आर काढला आहे तो जी आर काढत असताना त्यांनी काय केलं तर सांगली जिल्ह्यातल्या दोन ते तीन तालुक्यांना एकत्र करणे एकत्रित करून त्या तालुक्यातली जी काही दहा अकरा कामं आहेत रस्त्याची काँक्रीटची ती कामं एकत्रित करून क्लबिंग करून हे पॅकेज टेंडर पद्धतीनं सांगली जिल्ह्यातील ग्राम सडक योजनेअंतर्गत एकशे अठ्ठ्याण्णव कोटी चौऱ्याहत्तर लाखाचं टेंडर हेनी काढले आणि ह्या टेंडरमध्ये मी सध्या बघितलं तर बेडक ते लोकूर हा रस्ता पाच कोटी एकसष्ट लाखाचा झालेला आहे साधारण एक, जा एक वर्षापूर्वी त्यानंतर मान्य पालकमंत्री आणि ह्या मतदारसंघाचे आमदार सुरेश खाडे यांनी परत त्याच रस्त्यावर साठ लाख रुपये खर्च केलेले आहेत आणि आत्ता परत तिसऱ्यांदा म्हणजे एक वर्ष ते दीड वर्षाच्या कालावधीत साडेचार कोटीचा निधी या मुख्यमंत्री ग्रामविकास सडक योजनेअंतर्गत ह्याच रस्त्यासाठी धरला आहे परत टाकळीच्या रस्त्याची सुद्धा अशीच अवस्था आहे मग आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून मान्य प्रधानमंत्री सो भारत सरकार मान्य राज्यपाल महाराष्ट्र राज्य आणि मान्य मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना आम्ही आज एम आय एम पक्षाच्या वतीनं निवेदन देतो आहे मार्फतीनं जिल्हाधिकारी सांगली आपण त्यात मागणी अशी केलेली आहे की पालकमंत्र्यांनी या सांगली जिल्ह्यातील जे रस्ते केलेले आहेत त्यातल्या बऱ्याच रस्त्यांवर त्यांचा आमदार फंड वापरलेला आहे पंचवीस पंधराचा फंड वापरलेला आहे परत आणि ती त्याच रस्त्यावर खर्च होऊन दोषदायित्व कालावधी अजून शिल्लक असताना परत एकदा साडेचार कोटी पाच कोटी असेच त्या रस्त्याला रक्कम धरून हे रस्ते करण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि हे टेंडर जे काढले गिरीश महाजन या ग्राम सडक योजनेचे जे मंत्री आहेत त्यांनी काढलेलं आहे आणि हे टेंडरची पद्धतीने पॅकेजिंग पद्धतीने केलेलं आहे जर ह्या सांगली जिल्ह्यासाठी एकशे अठ्ठ्याण्णव कोटीचं टेंडर असेल कोटी तर महाराष्ट्रातल्या बत्तीस तेहत्तीस जिल्ह्यामध्ये साधारण पाच ते सहा हजार कोटीपर्यंतचा हा आकडा जातो म्हणून आपण माननीय मुख्यमंत्र्यांना माननीय राज्यपाल माननीय प्रधानमंत्र्यांना चौकशी करण्याची मागणी केलेली आहे आणि ह्या चौकशी अंती हे सांगली जिल्ह्यातीलच नव्हे महाराष्ट्रातील अशा पद्धतीचे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये जे आत्ता चालू टेंडर प्रसिद्ध केलेले आहेत ते सर्व टेंडर रद्द करण्याची मागणी केलेली आहे आणि जर आपण पंधरा दिवसाचा कालावधी यात दिलेला आहे पंधरा दिवसात जर ह्याच्यावर कारवाई झाली नाही तर सोळाव्या दिवशी माननीय उच्च न्यायालय मुंबई इथं आपण या सर्व सांगली जिल्ह्यातल्या नागरिकांच्या वतीनं जे याचिका दाखल करणार आहोत असा इशारा आपण आज इथं देतोय जय भीम जय भारत जय शिवराय जय महाराष्ट्र ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी सांगडी